नगर परिषद हे भ्रष्टाचाराचं कुरण झाल्याच्या आविर्भावात काही कर्मचारी वावरतायत, त्याचा पंचनामा करून जाब विचारला, हे आम्ही सहन करणार नाही. संबंधित दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे, असं मत माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी व्यक्त केलंय.
तुम्ही बघितलं की हे सावंतवाडी शहर एक सुंदर स्वच्छ, या शहराकडे आदर्श शहर म्हणून बघितलं जायचं, परंतु बदललेल्या कालावधीमध्ये इथं एक प्रकारचा अनागोंदी कारभार चाललेला आहे. आज त्याचा आम्ही सार्वजनिक पंचनामा केला आणि पंचनामा करून त्यांचा आम्ही त्याला जाब विचारला आहे. ही व्यवस्था अशीच जर राहिली तर तुम्हाला फार संकटांना सामोरं जावं लागेल. इथले नागरिक सहन करणार नाहीत. या ठिकाणी उग्र आंदोलन करावं लागेल, हे आम्ही या त्या ठिकाणी तिकडे मांडलेलं आहे. आणि खरोखरच मनाला वेदना होत आहेत की एक चांगलं सुंदर स्वच्छ सुंदर शहराची वाताहत या लोकांनी लावली. त्यांचा असा समज झाला आहे की हे खाण्याचं एक कुरण आहे आणि ते खाल्लंच पाहिजे. हे असं चालू देणार नाही. इथली जनता सोशिक आहे, परंतु हे सहन करणार नाही. मला ह्या बाजारपेठेतील खड्डे बघितल्यानंतर काय बघितल्यानंतर अवस्था तुम्ही बघितली, अशा अवस्थेमध्ये लोक शांत कशी बसू शकतात? आज अनेक लोक तयार झाली, अनेक लोकांचे नेते मंडळी आहेत, परंतु ह्या प्रश्नावरती, सार्वजनिक प्रश्नावरती कोणीतरी आवाज उठवायला पाहिजे होता, म्हणून मी शांत होतो. परंतु बघितल्यानंतर तिथं कोणीच लक्ष घातलं नाही. म्हणून एक नगराध्यक्ष म्हणून, माजी नगराध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी होती. माझ्यासोबत असलेले सगळे माजी नगरसेवक या ठिकाणी आहेत. 4-4, 3-3, 4-4 वेळा, 5-5 वेळा ते निवडून आलेत आणि ते सोबत येऊन आम्ही आज प्रश्न आणि या भागाचा पंचनामा केला आहे आणि बघू आता काय चांगलं त्याच्यातनं निष्पन्न होतं ते. त्यांना अल्टिमेट आम्ही दिला, 10 दिवसामध्ये पूर्ण शहर स्वच्छ पाहिजे. या शहराच्या शहराचे सगळे रस्त्याचे खड्डे बुजवले पाहिजेत. या शहराच्या शौचालय स्वच्छ पाहिजेत. या शहरातील असलेली प्रत्येक अवस्था ही चांगली दिसली पाहिजे. वार्ड वाईज स्वच्छता व्हायला पाहिजे. आणि ती त्यांनी कबूल केलं की पुढच्या 10 दिवसामध्ये आम्ही हे पूर्ण करून देतो म्हणून त्यांनी सांगितलेलं. तिथल्या अधिकाऱ्यांनी कबूल केलं की प्रत्येक ज्यावेळी बिल दिलं जातं त्यावेळी 100% हा रस्ता योग्य आहे म्हणून त्याच्यामध्ये शेरा असतो आणि तो त्यांनी शेरा आपण मारला आहे आणि त्यांनी कबुली दिली आहे. याचाच अर्थ ते जे अधिकाऱ्यांनी तो शेरा मारला आहे, जे इंजिनियर असतील ते दोषी आहेत, त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.